श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावणातील उद्या आहे तिसरा सोमवार. तर आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे उद्या सोमवारच्या दिवशी. तर बघा, पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि बघता बघता श्रावण महिना संपत देखील आलेला आहे. बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची सेवा उपासना केली जाते आणि वार सोमवार हा देखील महादेव यांनाच समर्पित आहे. तर बघा, श्रावण महिन्यामधील सोमवारचं व्रत तरी अगदी प्रत्येक व्यक्ती न चुकता करतात. आपल्याला म्हणजे बारा महिन्याचे उपवास करणं शक्य नाही झाले सोमवारचे, तरी देखील श्रावण महिन्यातील येणारे सोमवार प्रत्येक व्यक्ती व्रत करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून आपल्या घरात नक्कीच सुख समाधान समृद्धी नांदत असते. आणि या दिवशी आपण जर म्हणजे श्रावण सोमवारी आपण महादेवाची सेवा उपासना केली तर आपल्याला अधिकच पटीनं याचे पुण्यफळ प्राप्त होते. आता बघा, प्रत्येक सोमवारी शिवामोठी असते, पण वेगवेगळ्या धान्याची असते बघा. तशी आता उद्याच्या सोमवारी आलेली आहे शिवमूठ, ती म्हणजे हिरवे मूग. आता शिवमूठ अर्पण करताना बघा आपल्याला मूग जे आहे तर ते खराब मूग घेऊ नका आणि मुगाची डाळ घ्यायची नाही, अखंड हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहेत. आता हिरवे मूग आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे, कारण की बघा प्रत्येक श्रावण सोमवारी शिवमूठ ही अर्पण करतातच. तर बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. अगदी आपण आपल्याकडून होईल तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही समजा समस्या आहेत, आपण एवढे कष्ट घेतो तरी देखील समजा आपल्या कुठेतरी समजा ज्या काही समस्या आहेत त्या संपत नाहीत. मग यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या श्रावण सोमवार आहे आणि त्या दिवशी करायचा आहे. बघा, अगदी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला बघा छान असं असेल तर गोमूत्र टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या तील जी काही नकारात्मकता आहे तर ती नक्कीच दूर होईल. त्यानंतर आपल्याला आपल्या घराची अगदी छान स्वच्छता करून घ्यायची, आपल्या देवघराची देखील पूजा करून घ्यायची आहे. छान आपल्याला आपल्या घरी देखील शिवलिंग देवघरात असेल तर छान अभिषेक पूजा करून घ्यायची आहे.
शक्य असेल तर वेळात वेळ काढून शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय देखील वाचण्याचा प्रयत्न करा, अधिक पुण्य प्राप्त होईल. तसेच बघा आता उद्या श्रावण सोमवार आहे तर आप हा पूर्ण दिवसच पवित्र आहे. मग आता आपल्याला उपाय करायचा आहे तर बघा आपल्याला एक ताटच तयार करायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये बघा असेल तुमच्याकडे तर आपल्याला थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे. आता आपल्याला हिरवे मूग देखील घ्यायचे आहेत बघा. मग तुम्ही अकरा घ्या किंवा एकवीस घ्या. फुलं, बेलाचं पान, अक्षदा, भस्म, तुपाची वात घ्यायची आहे आणि आपल्याला भोलेनाथाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर आपल्याला तिथे बघा अगोदर आसन घ्यायचं आहे बसायला. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तर चालूच ठेवायचा आहे. तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि शिवलिंगावरती आपण जे पाणी आणलं होतं ते तांब्या भरून पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा आपण जेव्हा हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करत असतो त्यावेळेस आपल्याला बेलाची पानं, पांढरी फुलं हे सुद्धा आपल्याला सोबत घेऊन जायचंच आहे. मग आपल्याला तिथे गेल्यानंतर पाणी ते अर्पण केल्यानंतर भोलेनाथाचे आपल्याला नामस्मरण तर चालूच आहे, आपल्याला जप चालूच ठेवायचा आहे ओम नमः शिवाय. आता शिवलिंगावरती ज्यांनी कोणी धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल तर आपल्याला ते एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते शिवलिंगावरून आपल्याला उचलून घ्यायचं आहे. या दिवशी सोमवार आहे, श्रावणातील तिसरा सोमवार आहे. मग आपली जी काही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला महादेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी धोत्र्याचं फळ, बेल पा फळ, बेलाची पानं, परत उद्या मुगाची शिवमूठ आहे, शिवमूठ, अक्षदा, काळे तीळ आपल्याकडून होईल तेवढ्या वस्तू अर्पण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. भोलेनाथांना जेवढ्या प्रिय आहेत तेवढ्या आणि आपल्याकडं अवेलेबल आहेत तेवढ्या. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, ते फळ उचलून घेतल्यानंतर पाणी घातले, आपल्याला भस्म लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं, पानं हे सगळं काही करायचं आहे बघा आपल्याला. नंतर मग आपण आता हे जी धोत्र्याचं फळ उचलून आणले घरी त्याला काय करायचं आहे, संपूर्ण ह्याला भस्म लावायचं आहे. एक आपल्याला यानंतर पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला बांधायचं आहे. देवघरासमोर आपल्या बसायचं आहे आणि ते जे फळ आहे ते उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. धोत्र्याचं फळ आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती अगदी उजव्या साईडनं बांधाय बांधायचं आहे बघा. बाहेरच्या बांधू शकता किंवा मग तुम्ही आतून बांधलं तरी देखील चालेल. शिवशंकरांना अतिशय प्रिय असं हे धोत्र्याचं फळ आहे बघा. मग तुम्ही जर हे असं घरात बांधलं तर तुमच्या जीवनातील ज्या काही समजा नकारात्मकता, जे काही समजा तुमच्या मागं लागलेले अडचणी आहेत ते अगदी तुमचं सात पिढ्यांचं दूर होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. त्यामुळे बघा उद्या न चुकता हा उपाय करा आणि मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील तुमची शंभर टक्के पूर्ण होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आणि अगदी बघा आपल्याला वेळात वेळ काढून आता ते फळ घेऊन आल्यानंतर देवघरासमोर बसून ते वस्त्रामध्ये बांधताना आपल्याला महामृत्युंजय मंत्राचे पठण करायचे आहे. आता महामृत्युंजय मंत्र जर समजा प्रत्येक व्यक्तीला म्हणणं शक्य नाही झाला तर बघा आपण साधं ओम नमः शिवाय म्हटलं तरी देखील चालेल. महामृत्युंजय मंत्र बघा, ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षीं ममामृतात्. याप्रमाणे आपल्याला महामृत्युंजय मंत्राचे पठण करायचे आहे एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा. तुम्हाला मी महामृत्युंजय मंत्र देखील दिलेला आहे. तुम्हाला वाचणं नाही झालं, समजा म्हणणं नाही झालं तर तुम्ही हा लावून दिला तरी देखील चालेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.